मला देवधर्म पाहिजे, बाकीचं काय नको आहे. तुम्ही श्रीमंत असला तुमच्या घरला राहा, तुम्ही लखलाभ राहा, आम्हाला सोडून टाका.
नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत सोलापूर या ठिकाणी. तर प्रत्येक वेळेस आपण हाच मुद्दा मांडतो की सोलापूर जिल्हा असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रात रोडच्या कडेला जे बेवारस अवस्थेत लोक जगतात त्यांना आपल्याला आधार द्यायचा आहे, त्यांच्यासाठी आश्रम उभा करायचा आहे. आणि आश्रम उभा करण्यासाठी आम्ही प्रत्येक लोकांची मदत मागतो, प्रत्येक लोकांच्या दारात जातोय की आम्हाला मदत करा, आश्रम उभा करा. आणि रोडवर जगत असलेल्या लोकांना एक हक्काचा आधार द्यायचा आहे. याच गोष्टी करता आपण त्यांना मदत मागत असतो आणि ही मदत आपल्याला खूप गरजेचं आहे की महाराष्ट्रात किंवा पूर्ण महाराष्ट्रात तीर्थक्षेत्रात जगत असलेल्या बेवारस लोकांना हक्काचं घर आपल्याला द्यायचं आहे. आणि हक्काचं घर देण्यासाठी मित्रांनो मदतीची गरज आहे. कारण मदत कशा प्रकारे आम्ही मागतोय, जागा लागेल, कंपाऊंड लागेल, तिथं खोल्या लागतील, हे सगळं सेटअप उभा करायचं आपल्याला. आणि हे उभा करण्यासाठी आपल्याला मदतीची गरज आहे. बरेच जण बोलतात इकडं आश्रम आहे, तिकडं आश्रम आहे, गव्हर्नमेंटचा आहे, काही सुद्धा नाहीये. आश्रमचे काही नियम असतात, त्या नियमात हे लोक बसत नाहीये. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस अडचण येते त्या अडचणीला सामोरे जाताना आम्ही हे ठरवलं की ह्या अडचणीला सामोरे जाताना की ह्या माणसाला आपण मनोरुग्ण सिद्ध करू शकत नाही आणि मनोरुग्ण सिद्ध करण्यासाठी कोर्टात जावं लागतं आणि कोर्टाचं अमूल्य वेळ आपण ह्या गोष्टीसाठी घालवू शकत नाही. त्यासाठी आपण एक हक्काचा आश्रम उभा करतोय आणि आश्रम उभा करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. यथाशक्ती मदत करा किंवा आम्हाला तुम्ही समक्ष बोलवा. हा जो स्क्रीनवर नंबर दिसतोय हा माझा स्वतःचा नंबर आहे, तुम्ही मला कधीही फोन करा. तुम्हाला जर मदत द्यायची असेल तर मदत आम्ही तुमच्यापर्यंत जाग्याला येऊ आणि तिथे तुम्ही मदत करा. तर हा मुद्दा राहिला आपल्या आश्रम करण्याबाबतचा. पण दुसरा जो मुद्दा आहे, ह्या लोकांना ही वेळ का आली हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, आजोबा आपल्याला सध्या भेटलेले आहेत, त्या आजोबांची थोडक्यात आपण माहिती घेऊया. त्या आजोबा काय म्हणतात बघूया. आजोबा बसू का इथं?
बसा की.
नाव काय तुमचं?
सलीम जावेद मियाँ शेख.
सलीम जावेद मिया शेख.
हा,
तुमचं प्रॉपर गाव कुठलं?
प्रॉपर सोलापूर.
काय म्हणताय?
प्रॉपर सोलापूर.
प्रॉपर सोलापूरचीच तुम्ही. मग तुमच्यावर रोडच्या कडेला राहण्याची वेळ का आली?
तर मला लहानपणापासूनच आई वडील मेल्यावर आता मी बाहेरच, आणि बाहेर गेल्याबरोबर आमचं धक्काबुक्की लागणारच.
बर,
मग आम्ही म्हणलं मुस्लिम जात म्हणल्याबरोबर आम्हाला कोण विचारणार आहे?
जातीचा काय विषय?
अहो लाता घालणारे लई आहे ते त्यावेळेला.
कारण सर्व धर्म समभाव, बरोबर आहे का?
समभाव आम्हाला
माणूस म्हणून आपली ओळख आहे आणि आपण रोडवर वावरताना भारतीय म्हणून वावरतो, बरोबर आहे का?
वावरतो.
पण तुमचे मुलं, बायको, लग्न, तुमचे लग्न झालं नाही लग्न?
कुछ भी नाही अजूनपर्यंत नाही, आणि असं शिवलेलं नाही आम्ही कोणाला.
बर. मग शासनाचे वृद्धाश्रम आहेत, बरेच आश्रम आहेत, तिथं तुम्ही जाण्याचा प्रयत्न केला का?
नको जायचं आम्हाला, नको, आम्हाला पटत नाही त्यांना,
का काय प्रॉब्लेम काय तिथं आहे का?
लय प्रॉब्लेम.
काय प्रॉब्लेम म्हणजे आम्ही पुढे ते पाठवू शकतो.
त्यांनी काय करते, स्वतःच पोट भरणं बघतेत, आणि आमचं जे असतंय ना, जे 12चं टायमिंग असतंय तेवढं जेवण देतेत, खाणं देतेत, हाय ते अथरुण पथरून असलेलं खाली पडून आम्ही आपलं जीवन काढायचं तिथं.
बर बर बर. याच्या अगोदर कुठल्या आश्रमला होता का तुम्ही?
मी लय ठिकाणी होतो.
कुठल्या आश्रमला होता तुम्ही?
मी श्रीशैलम मध्ये 3 आश्रम आहेत, त्या तिन्ही आश्रम मध्ये मीच होतो.
बर. काय तिथं तुमचा वाईट अनुभव तुम्हाला काय आला? तुमची आश्रम मध्ये राहायची इच्छाच मेली, असं तुम्हाला काय वाईट अनुभव आला तिथं?
नाही तेच सांगतो काय तुम्हाला, बाया येतेत रात्री, मग आता ते सगळं सांगत बसण्यामध्ये मजा नाही.
नाही नाही, विषय काय आहे, तुम्ही आश्रम मध्ये राहिला, बरोबर आहे का?
हो हो,
तुम्हाला तिथं वाईट अनुभव आला, पण असा वाईट अनुभव आला की तुम्ही तिथं जाणं टाळलं.
हा, टाळलं नाही, वटच गेलं नाही.
तुम्ही आता म्हणता रोडला राहिलेलं बरं, पण आश्रम मध्ये नको.
बरं
असं काय एक तुमचा वाईट प्रसंग मला सांगा, जेणेकरून मी त्या गोष्टीवर अभ्यास करू आणि आमची भविष्यात होणारी चूक आम्ही सुधारू शकू.
तुम्ही आपलं सुधरा, पण मी काय म्हणतो, मला असं करू देऊ नका.
हा, नाही
असं केलं की आमचा धर्म गेला.
नाही, तसा विषय नाहीये. विषय मी एवढंच म्हणतोय की आम्ही पण भविष्यात आश्रम करणार आहे, पण तुम्ही आज आश्रम मध्ये राहत नाही, तुम्ही 3 आश्रम मध्ये राहून आलात, तुम्हाला आश्रम मध्ये राहायला आवडत नाही.
हा,
असा तुमचा आश्रम मधला कुठला वाईट अनुभव होता की तुम्हाला रोडवर राहायला मजबूर करते?
लेडीज फॅमिली बंद करा.
लेडीज फॅमिली आश्रम मध्ये नको. बर, दुसरा काय विषय?
आणि अजून एक सांगतो, तुमच्या हातून चटणी भाकरी का होईना का देताना ते पोट भरून द्या, आणि दुसऱ्याचं वाईटपणा चितू नका.
हा, बर बर
तुम्ही आश्रम करता तर दुसऱ्याचं वाईटपणा चितू नका.
बर
तुमच्या आश्रम केला की नाही, तुमच्या आश्रमाला दान धर्म लय येत आहे. मग त्यावेळेला तुम्ही आशा करू नका.
बर.
ज्यांनी आश्रममध्ये राहतेत ना त्यांना जेवण खाण, त्यांचे कपडे लत्ते जे का असल मनुष्य जीवनाला जे पाहिजे ते तुम्ही द्याल देणार का?
बर, नक्की देणार.
तर तुम्हाला समोरून आल्याबरोबर तुम्ही ठेवत नसता.
बरोबर आहे.
त्यांना काय दिलंय काय नाही ते आम्ही डोळं झाकलेलं असतो, आम्ही तुम्हाला माहिती असते ते. त्यामुळं तुम्ही काय देणार तुम्ही काय नाही ते तुमच्यावर सोडलं.
तुम्हाला ज्या अगोदर आश्रमला तुम्ही होता वेळेला जेवण नव्हतं मिळत का?
जेवण नाही, खाणं नाही, त्यांनी काय करणार? 12ला आमचं जेवण, आम्ही देवधर्म,
बरोबर आहे,
आमचं काय देवधर्म. मग आता जातभेद ते त्यात काय वाद केलं नाही आपण, आणि आम्ही सगळ्या धर्मातच चाललो.
बरोबर आहे.
मग चालल्यावर आजपर्यंत मला देवधर्म पाहिजे, बाकीचं काय नको आहे. तुम्ही श्रीमंत असला तुमच्या घरला राहा, तुम्ही लखलाव राहा, आम्हाला सोडून टाका. आजकाल काय झालेलं आहे, देवधर्माचं नाव करते ते आणि वेगळंच कामं चालू आहे ते. त्यापेक्षा आपण रोडवर पडलेलं बरं की.
आता रोडवर तुम्ही राहताय, तुम्हाला देव देव न करू ही गोष्ट, पण उद्या तुम्ही आजारी पडला, तुमचं देखभाल कोण करणार?
देव कर
देवच करणार.
बरोबर करताय, तेवढं आमचं धाडस आहे. या इला इल्लल्ला मोहम्मद शाह रसूलुल्लाह, सगळं सांगू आता पुढलं सगळं
सर्व धर्म समभाव हा शब्द तुमचा मला पटला. पण धर्म ज्यावेळेस आपण रोडवरती पडतो तर एक भारतीय या नात्यानं रोडवर पडतो. जात धर्म आपल्या घरात, आपल्या आपल्या देवघरात, बरोबर आहे, बरोबर आहे.
ते आपल्याकडं.
मित्रांनो, आजोबांनी काय आपल्याला गोष्टी सांगितल्या. आपण त्यांना विचारलं की तुम्ही आश्रममध्ये न राहता रोडवरती का राहताय, तुम्हाला एखाद्या आश्रममध्ये शिफ्ट करू दे का? तर त्यांनी म्हणले की मी 3 आश्रममध्ये राहिलेलो आहे आणि त्या आश्रममधल्या काय गोष्टी मला पटत नाहीत, त्यामुळं मी तिथून निघून येऊन रोडवरती राहतोय, हा त्यांचा शब्द आला. तरी आपल्याला एक ह्या गोष्टीतनं अनुभव मिळू शकतो की आम्ही त्यांना काय म्हणलं की आम्ही पण भविष्यात आश्रम करणार आहे, त्या चुका आम्ही सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि चुका सुधारण्यासाठी तिथल्या काय कमतरता असतील त्या कमतरता तुम्ही आम्हाला सांगा. तर त्यांनी त्या कमतरता आम्हाला सांगितल्या. जेवण वेळेला नसतं, जेवण पोटभर नसतं आणि काय तिथल्या काही अशा गोष्टी आहेत मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, ते चालणारही नाही. तर ज्याचा त्याचा प्रश्न असू दे, आपण त्याच्यावर आरोप नाही करणं चुकीचं आहे. पण महाराष्ट्रात पहिलं मनोरुग्णाचा आश्रम आपण उभा करतोय आणि ते आश्रम उभा करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. यथाशक्ती मदत करा आणि महाराष्ट्रात जेवढे तीर्थक्षेत्र आहेत त्या तीर्थक्षेत्रात बेवारस लोकांची संख्या झपाट्यानं वाढत आहे. ती संख्यावर आळा घालण्यासाठी आज आपण महाराष्ट्रात पहिलं मनोरुग्णालय आश्रम उभा करतोय. तर आश्रम मित्रांनो, लवकरात लवकर होण्यासाठी यथाशक्ती मदत करा आणि तुमचं योगदान फुल नाही फुलाची पाकळी या पद्धतीने नोंदवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.